तुम्ही एक यशस्वी अभिनेत्री आहात आपल्या इंडस्ट्रीच्या.
हो?
हो.
<gasps> वॉव! ये! <laughs>
दुसरी फिल्म, तिसरी फिल्म अनाऊन्स करते ना.
बोंबाबोंब करून टाकली इकडे.
I think he film release झाल्यावर मी माझ्या पुढच्या फिल्मची अनाऊन्समेंट करते विदिन नो टाईम. तर हे आपण अ, याचं उत्तर
मला खूप आवडतं ट्रेकिंग करायला, अर्थातच माझ्याकडे बघून पण कळलं असेलच.
नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं दैनिक बोंबाबोंबमध्ये. मित्रांनो, लहानपणी ना तुम्ही आणि मी कॉमनली एक गोष्ट करायचो, ते म्हणजे manache shlok म्हणणं. अरे याच नावाचा आता मराठीत एक मस्तपैकी सिनेमा येऊ घातला, याची स्टारकास्ट आज आपल्या सोबत आहेत. सो त्यांच्याकडून जाणून घेऊयात आपण की सिनेमा नक्की कसा आहे. सर्वांचं स्वागत. तुम्ही कसे आहात आणि प्रमोशन कसं चाललंय?
thank you.
फर्स्ट क्लास चाललंय.
सुंदर, जोरदार बोंबा बोंब चाललेले सगळीकडे. आम्ही बोंबाबोंब करतोय, लोकांमध्ये उतरून बोंबाबोंब करतोय, होर्डिंग्स लावून बोंबाबोंब करतोय, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम सगळीकडे आमची चर्चा आहे.
आणि बोंबाबोंबवर पण आपण बोंबाबोंब करण्यासाठीच भेटतोय आज.
येस. <laughs>
येस. सो तुमच्या सगळ्यांची पात्र काय आहे सिनेमात आणि सिनेमाविषयी तुम्ही काय सांगाल?
मी manache shlok या सिनेमामध्ये मनवाचं काम केलंय. माझ्या घरचे वेडे आहेत आणि <laughs> पिक्चरमध्ये ते ठेव की <laughs> खरं बोलतीये मी आज उभ्या.
हे ठेवायचं की कट करायचंय?
त्यांचं नाही, आपलं प्रमोशन करायचं.
<laughs> हा, आणि अ, तिला लग्न करायचं नाहीये. ती खूप क्लिअर आहे, ती भारी आहे. आणि अ, पहिल्यांदा हे म्हणूया, मी मनवा आहे तर हा
श्लोक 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 श्लोक.
धर ना.
आणि घरचे सांगतायत म्हणून मला लग्न करायचं, पण मला ॲक्च्युली करायचं आहे की नाही मला माहीत नाही आहे. घरचे सांगतायत मी काम करावं, पण मला तिकडे करायचं आहे की नाही मला माहीत नाही. मला हे जे काय चाललंय ते आहे व्यवस्थित, सगळं चाललंय, काहीच वाईट नाही, तरी पण ह्याच्यामधून बाहेर पडायचं आहे, पण पडून काय करायचं आहे ह्याची क्लॅरिटी नाही आहे आणि असं सगळं कन्फ्युजन आहे.
आपण आधी इथून येस तो ही मना श्लोक हा चे आहे, चे
येस शाहरुख सर, तुम्ही
हाच आहे
मी मीच आहे.
हां हां चे
तुम्ही कोण?
तो इंटू इन्व्हायटेड कॉमा.
ते हां मी मी ते आहे. तर चे चे आधी ऐक ऐकूया आपण. चे घेऊया.
अ, माझ्या कॅरेक्टरचं नाव अभि आहे. अभिला खूप क्लॅरिटी आहे आयुष्यात, अनलाईक श्लोक, कन्फ्यूज नाही आहे जास्ती. ट्रेकर आहे, त्याची ट्रॅव्हल कंपनी आहे, खूप फ्री स्पिरिटेड आहे आणि मनवावर खूप खूप प्रेम करणारा असा एक व्यक्ती आहे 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 तर हो, खूप मजेशीर कॅरेक्टर आहे and I am sure you will really really fall in love with Abhi.
मनवाचं पण त्याच्यावर खूप खूप प्रेम.
Promise, Abhi promise, Abhi Ke Abhi.
अभी क्या
माझं पात्र तुम्हाला चित्रपटातच कळेल, ती मिस्ट्री आहे. आत्ता मी ते सांगू शकत नाही, आत्ता सांगायला मी अपात्र आहे.
<laughs> माझं पात्र सांगायला मी अपात्र आहे.
यावर
माझं पात्र सांगायला मी अपात्र आहे.
येस. सो मृण्मयीजी, तुमचा हा दिग्दर्शक म्हणून दुसरा सिनेमा आहे.
बरोबर.
दिग्दर्शनाचा अनुभव कसा होता या सिनेमाचा?
कडक. मला काहीही करायला लागलं नाही. हे सगळेजण तयारी करून आले होते व्यवस्थित, <laughs> त्यामुळे मला genuinely it was a fun ride जी आत्तापर्यंत चालू आहे.
हा, मग ठीक आहे. हम्म.
आणि मी स्वतःला अत्यंत भाग भाग्यवान समजते की ह्यांच्यासारखे मित्र, ह्या सगळ्यांनी हो म्हटलं या सिनेमासाठी. कारण सिनेमा संपल्यावर त्यांनी जबाबदारी, हां आता माझं झालेलं आहे, हे यांच्यापैकी कोणीही म्हटलं नाही. आणि या क्षणापर्यंत म्हणजे आज संध्याकाळी फायनल मिक्सिंगला बसायला हा येतोय किंवा डी सी पी चेक करायला करण होता, राहुल तर आहेच आहे. म्हणजे राहुल थ्रू आउट छोट्यातल्या छोट्या गोष्टीमध्ये he is involved, बाकी सगळीच टीम. तर दिग्दर्शन म्हणजे काय असतं, तुम्हाला जस्ट योग्य व्यक्तींना चूज करायचं असतं जे त्यांची कामं योग्य पद्धतीने करू शकतात. मी ते केलं आणि माझं काम संपलं. <laughs>
वा वा वा. येस. सो तुम्ही एक यशस्वी अभिनेत्री आहात आपल्या इंडस्ट्रीच्या.
हो, <gasps> वाव, ये.
हो. <laughs>
<laughs>
आता तुम्ही दिग्दर्शनातही उतरलात. सो काय फरक पडतो एक अभिनेत्री म्हणून काम करताना, एक लेखिका दिग्दर्शक म्हणून काम करताना आणि ॲट the same time हे सगळं एकत्र करताना?
ऑब्व्हियसली अभिनेत्री म्हणून काम करते तेव्हा प्रवास खूप सोपा असतो. शॉट संपल्यानंतर ए सी व्हॅनमध्ये जाऊन बसता येतं, पाहिजे ते खूप.
वा, म्हणजे
दिग्दर्शन करताना तुम्हीच असता, म्हणजे तुम्हाला सगळं घडवायचं असतं, तुम्हाला सगळं करायचं असतं, पण सगळंच.
कॅप्टन ऑफ the ship.
पण मला असं वाटतं की की मला जर का कोणी विचारलं की तुला अभिनय करायला आवडेल का दिग्दर्शन, तर माझं कायम पहिलं उत्तर दिग्दर्शन हे असेल अभिनयापेक्षा सुद्धा. इतकं ते माझ्या जवळचं आहे. कारण अभिनय करता तर तुम्ही फक्त ते एक कॅरेक्टर जगू शकता किंवा त्या एका कॅरेक्टरमधून तुमचं म्हणणं तुम्हाला मांडण्याची संधी मिळते. तुमचं पण नाही, दिग्दर्शकाचं आणि लेखकाचं म्हणणं कित्येकदा तुम्हाला मांडायचं असतं. पण दिग्दर्शन करताना, लेखक म्हणून काम करताना तुम्हाला तुमचं काहीतरी प्रत्येक हुक्रक्स कसे असतात ना वॉल्डेमॉर्टचे, तसं तो पीस ऑफ सोल तो प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही पेरू शकता. आणि म्हणून मी दिग्दर्शन करणं I any time prefer.
So यांच्यासोबत दिग्दर्शक म्हणून तुम्हा सर्वांचा अनुभव कसा राहिला होता सेटवर?
एकेका शब्दात उत्तर द्यायचं आहे, याचं लांबण नाही लावायचं.
सुपर्ब होता, मस्त होता.
बॉस लेडी.
छान होता, छान होता. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर
दोन शब्द, एक शब्द, संपला विषय.
की शूटिंगच्या आधीच आम्ही थोडी वर्कशॉप्स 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 नाही पण स्क्रिप्टवर रीडिंग आणि कॅरेक्टर समजून घेणं, कारण I guess आम्ही जसे आहोत तिघं ते ॲक्च्युअल जसे आहोत त्याच्यापेक्षा थोडे थोडे कॅरेक्टर्स वेगळे असतात कधी कधी. सो ते समजून घेणं मृण्मयीमुळे ते खूप सोपं झालं. तिने ती तिकडेच क्लॅरिटी दिल्यामुळे शूटिंगला फक्त एक्झिक्युशन एवढाच पार्ट उरला, कारण आम्ही आधी बऱ्यापैकी स्क्रिप्टवर चर्चा केली होती आणि भेटून बोलून, कारण एका सिच्युएशनला मी कसा रिॲक्ट करेन किंवा कॅरेक्टर कसं रिॲक्ट करेल ह्याच्यात फरक असतो.
सो त्याची एकदा क्लॅरिटी घेतली आणि आम्ही मग शूटिंग फक्त एक्झिक्युशन एवढं बाकी राहिलं.
अ- अप्रतिम, एकच शब्द, अप्रतिम. इझी ब्रीझी. आता अ, बोलू ना जास्ती? नाही का?
नाही, नको, ते खूप स्टेप
नको का?
मग करू देत ना, प्रशंसा करताय, चांगलीच गोष्ट आहे.
लागतात. नाही नाही नाही.
नाही, ती झालेलीच आहे, ती बोंबाबोंब करून झाली आमची आणि खरोखर करून झालेली आहे. फक्त मला मला एवढंच वाटतंय, आत्ता मला लक्षात आलं की मला श्लोक करायचा होता पण मी जोक केला.
सर नक्की हा जोकच होता सर.
पण आता ती दुसरी फिल्म, तिसरी फिल्म अनाऊन्स करते ना आपली.
बोंबाबोंब करून टाकली इकडे.
ठीक, हरकत नाही. बरं, या सिनेमात हिरोला एक
Thank you so much. तुझ्या ग्रेसफुली हा वाईट विनोद हँडल केलायस.
काय करणार ऑप्शन आहे का आपल्याकडे?
It was <laughs> असा
जी शांतता पसरली ना विनोदानंतर, ते सगळं काय सांगून गेले.
पण पण विनोद नव्हता तो ॲक्च्युली, माझ्या मनातलं दुःख होतं, ते कळलं नाही.
असू देत, आता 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 सारवा सारव नका करू.
तेच असतं, दुःखावर पांघरूण म्हणून आपण विनोद करतो. हा.
ओके, या सिनेमात हिरोला एक सुपर पॉवर असते असं दाखवण्यात आलंय.
फुल.
हां, तर नाही, हा कॉमन प्रश्न आहे सगळ्यांसाठी.
हो, पण उत्तर मीच देणार.
खऱ्या आयुष्यात तुम्हाला कुठली सुपर पॉवर हवी आहे, हवी होती आपल्याला असं वाटतं?
पुढे पुढे काय होईल याची क्लॅरिटी असल्याची सुपर पॉवर होती.
आहे ना या सिनेमात तुम्हाला?
नाही, I think मला मला असं वाटतं की खऱ्या आयुष्यात सुद्धा जर का मला इतकी क्लॅरिटी मिळाली माझ्या मनांकडून की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, तर मी बेटर चॉईसेस करू शकेन लाईफमध्ये. सो I think हीच सुपर पॉवर मला खऱ्या आयुष्यात सुद्धा आणखीन जास्त प्रमाणात असलेली आवडेल.
येस, सुपरमॅन काय सांगाल?
तीन
सुपरमॅन म्हणाला
तीन मिनिट ए अरे पण
आधी शाहरुख खान बोलला होता.
नाही, त्यांनी सांगितलं तुम्हाला कसं कसं म्हणायचं म्हणून.
म्हणजे हो, मी आधी सांगून ठेवलं होतं काय काय करायचं ते. तीन मिनटं झोपेवर तुम्ही सर्वाईव्ह करू शकता, ही सुपर पॉवर मला मिळाली ना, आ हा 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 जग जिंकेन मी.
अ, मला गायब व्हायची सुपर पॉवर आवडेल, कारण की खूप वेळा आपण अशा जागी असतो जिकडून गायब व्हायला मजा येईल, मग म्हणून गायब.
मला गायब होऊन तिकडेच राहायची ताकद पाहिजे की मी गायब झालोय पण आहे तिकडेच.
मी खूप वेळा Mister India.
Mister India.
हां,
आणि जो लाल चष्म्यात दिसणार नाही तो इनविजिबल.
तेच रे, इनविजिबल, इनविजिबल.
येस, हा सिनेमा ट्रेकिंग या विषयाभोवती फिरतो, तर तुम्हा सर्वांना ट्रेकिंग आवडते का आणि आजपर्यंतच्या आयुष्यातला तुमचा सर्वात बेस्ट ट्रेक कुठला आहे?
मला मला खूप आवडतं ट्रेकिंग करायला, अर्थातच माझ्याकडे बघून पण कळलं असेलच. या चित्रपटात मला त्यामुळे वेगळी भूमिका साकारायची होती की त्या पात्राला ट्रेकिंग आवडत नसतं आणि त्याला ते कसं जबरदस्ती घेऊन जायचं, त्यामुळे तो अभिनय करणे was very difficult for me, very difficult for me.
ते कठीण झालं, कठीण झालं खूप.
पण अदरवाईज सगळं तू तळजाई म्हण, दुर्गा टेकडी म्हण, हे सगळं मी केलेलं आहे. आणि मी हो, आठव्या मजल्यावर राहतो मी, तर मी खूप वेळा विदाऊट लिफ्ट जातो वरती.
माझ्या आयुष्यातला आत्तापर्यंतचा सगळ्यात बेस्ट ट्रेक होता माझा पहिला ट्रेक, हरकीदून नावाचा, हिमाचलमधलाच.
अरे माझा पण तोच पहिला होता.
पण आपण एकत्र नव्हतो.
झालंय तुम्ही तिथे अभिनय करताय का?
झालं
नाही, पण पण त्या ट्रेकमध्ये मी आयुष्यात पहिल्यांदा प्रेमात पडले होते.
आम्हाला दोघांना माहिती का?
आणि जशा लग्नाच्या गाठीवर जमलेल्या असतात असं आपण म्हणतो, तशाच अनेक लग्नांच्या गाठी या ट्रेक रूटवरती सुद्धा बांधल्या जातात, हे मी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे तो ट्रेक मी आयुष्यभर माझ्या स्मरणात राहील.
तू आहेस ट्रेकर?
मी हरकीदोनला गेलो होतो पहिल्यांदा.
I think ह्या फिल्मच्या आधी मी जास्ती ट्रेक्स केले नव्हते. नेचर लवर तर I have always been, पण अम, त्यानंतर मी एक राजमाची ट्रेकला गेलो, फायरफ्लाय स्पॉटिंगच्या ट्रेकला, तर I think मला मजा आलेली त्याच्यात.
माणसांची
हो.
वा. सो या सिनेमाचं नाव manache shlok असं आहे. खऱ्या आयुष्यात एखादा असा श्लोक आहे का जो तुम्ही फॉलो करता आणि तुमच्या आयुष्यात त्याने खूप फरक पडलाय आणि करता का तुम्ही फॉलो?
नाही, प्रयत्न करतोय, तेच मनाचा ऐकण्याचा प्रयत्न करतोय.
manache shlok हेच आपल्या manache shlok.
हम्म.
हो, पण फक्त manache shlok नाही. मला असं वाटतं की आपल्याकडे जे काही संतकाव्य जी जी लिहून ठेवलेली आहेत, म्हणजे not necessary, म्हणजे बहिणाबाईंनी लिहिलेलं काव्यसुद्धा मला श्लोकांइतकंच महत्त्वाचं वाटतं. म्हणजे मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिरी येई पिकावर, हे जी बाई लिहू शकते हे श्लोकांपेक्षा कमी नाही आहे. मनाच्या बाबतीमध्ये तिने त्यांनी बहिणाबाईंनी इतकं काय काय लिहून ठेवलेलं आहे. सो हे हे जे जे तुम्हाला आवडतं ना ऐकून, ते तुम्ही जर का आत्मसात करण्याचा प्रयत्न, जमत नाही आत्मसात करणं, इथेच सगळा खेळ आहे. तर करायचं असतं, वागायचं तसंच असतं, पण आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही आणि ती सगळी धडपड आहे जगण्याची. तर त्यामुळे आत्मसात करायला सगळंच आवडेल. जेव्हा केव्हा होईल तेव्हा संतत्वच नाही का प्राप्त होणार, ज्या क्षणी माणूस त्यांच्यात ते सगळं तसंच्या तसं करू शकेल. <laughs>
तुम्ही दोघे काय?
ऐकावे जनाचे करावे मनाचे, हा माझा मोटो आहे.
सेम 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 सुनो सबकी. हो, नाही नाही, कॉपी नाही रे. तू जर भेटलास मला कधी नंतर तर कळेल तुला. आहे आहे सेम.
या सिनेमाचा सब टॉपिक ना लग्न हा पण आहे, बरोबर? सो तुम्हाला वाटतं का सर्वांना की आजची पिढी, जेनझी म्हणू शकतो आपण किंवा आजची पिढी, ते लग्न या विषयाकडे तटस्थ पद्धतीने बघतात की त्यांची वेगळीच मते आणि ती तुम्हाला पट पटतात की पटत नाहीत असं?
मला पटतात. मला लग्नाबद्दलची सगळ्यांची सगळी मतं पटतात. मला असं वाटतं की जे जे अगदी म्हणतात की नाही नाही मला लग्न करायचंच आहे, beautiful, they should get married. ज्यांना डेफिनेटली करायचं नाही, ब्युटिफुल, त्यांनी नाही केलं पाहिजे. ज्यांना लिव्ह इनमध्ये राहायचं आहे, मला त्यांचंसुद्धा शंभर टक्के म्हणणं पटतं की त्यांनी लिव्ह इनमध्येच राहिलं पाहिजे. कारण हा इतका पर्सनल चॉईस आहे, कोणाबरोबर कशा पद्धतीने बंधनामध्ये अडकायचं ही इतकी पर्सनल स्पेसमधली गोष्ट आहे आणि ती तशी राहिली पाहिजे या मताची मी आहे. कारण समाज म्हणून आपण बदललो आहे, काळ बदलला आहे, वेळ बदलली आहे. आधी नसलेल्या गोष्टी मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. मग ते सोशल मीडिया, मग वेगवेगळी माध्यमं आहेत. त्यामुळे रूढी, परंपरा, प्रथा या बदलतात. त्या खूप आधीपासून बदलत आलेल्या आहेत. जे आमच्या सिनेमामध्ये सुद्धा आम्ही म्हणतो की पूर्वीच्या काळी हात धरला म्हणजे पाणीग्रहण. आता काय करशील जर का पूर्वीच्या काळच्या पद्धती फॉलो करायच्या, एकीचा हात नाही धरू शकणार तू, धरशील? <laughs> पूर्वीच्या काळी एकापेक्षा अनेक बायका करण्याच्या सुद्धा पद्धती होत्या. आता आहे का ती पद्धत? वे एक्झॅ ऑब्व्हियसली म्हणजे प्रत्येक गोष्ट बदलते, त्यामुळे ती खूप पर्सनल स्पेस आहे आणि त्याचा मान राहायला पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
व्यक्तीपरत्वे डिपेंड.
त्या पर्सनल स्पेसचा आपण जपली पाहिजे. आपण we should respect that space आणि that is manache shlok.
प्रत्येकाची
<laughs>
या सिनेमाच्या दिग्दर्शनात तुम्ही दिग्दर्शक आहात त्या सिनेमाच्या, बरोबर? सो दिग्दर्शक म्हणून अजून कुठले कुठले टॉपिक्स तुम्हाला हाताळायचे आहेत आणि सिनेमाच्या थ्रू ते समोर आणायचे आहेत?
I think he film release झाल्यावर मी माझ्या पुढच्या फिल्मची अनाऊन्समेंट करते आहे विदिन नो टाईम. तर हे आपण याचं उत्तर याचं उत्तर आपण अगदी पुढच्या एखाद महिन्यामध्ये तुम्हाला थेट सोशल मीडियावरती बघायला मिळेल.
पुढच्या इंटरव्ह्यूमध्ये. ओके,
पण it is it is not going to be a love story for sure.
तरी धमाकेदार अंदाज.
<laughs>
येस, जाता आता प्रेक्षकांना काय अपील कराल?
मी एवढंच म्हणेन की आयुष्यात कन्फ्युज्ड असाल किंवा आयुष्यामध्ये क्लॅरिटी असेल, आयुष्यामध्ये वेगळ्या वाटा निवडायच्या असतील किंवा आयुष्य एखादीच्या किंवा एखाद्याच्या म्हणण्याप्रमाणे जगायचं असेल, एखाद्याबरोबर जगायचं असेल, एखादी शिवाय जगायचं असेल, तर ही तुमची फिल्म आहे. ही फिल्म बघायला या. ह्यातलं काहीच पटत नसेल तर दोन तास खळखळून हसायला या. डोकं चालवायचं असेल तर फिल्मला नक्की या, पण बाहेर ठेवून यायचं असेल तरी या. नातेसंबंध बघायला मिळतील, हिमाचल बघायला मिळेल, सुंदर लोकं, सुंदर लोकेशन्स, सगळंच बघायला मिळेल. दहा ऑक्टो दहा ऑक्टोबरपासून हा प्रवास सुरू होतोय आणि तुमची सॅक, तुमची मतं आणि तुमची मनं घेऊन या.
दहा ऑक्टोबरला manache shlok. Thank you.